मान्यवरांच्या कार्यकर्त्यांच्या सोबतीने नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक इच्छुक उमेदवार यांचे उमेदवारी अर्ज आज आम्ही दाखल केलेले आहेत. निश्चितच मागच्या निवडणुकीदरम्यान ज्या काही चुका झाल्या त्याची दुरुस्ती करून आम्ही या निवडणुकीमध्ये अत्यंत ताकदीने सामोरे जाऊन निश्चितच विजयाच्या दिशेने घोडदौड करणार आहोत. आणि मला खात्री आहे की यावेळेस आम्ही प्रचंड मताधिक्याने आमचा नगराध्यक्षपदाचा, त्याचबरोबर इतरही नगरसेवक मोठ्या मताधिक्याने जिंकतील.
आपण यावेळेस स्वबळावरच लढणार आहात की युतीची काही शक्यता आहे?
आम्ही आता तरी भारतीय जनता पार्टीचेच उमेदवारांचे अर्ज दाखल केलेले आहेत. महायुतीबद्दल अजूनही वरिष्ठांकडून सूचना आलेल्या नाहीत. जर वरून सूचना आल्या तर त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या निर्देशाप्रमाणे महायुती करू.
Thank you. एक शेवटचा की शिवसेना शिंदे गट यांचाही नगराध्यक्ष पदावरती दावा असेल आणि भाजपचा तर दावा आहे, तर अशा परिस्थितीत युती कशी काय घडू शकते?
अर्थात ते वरिष्ठ पातळीवरून बोलणी करावे लागतील. प्रदेश भाजपा, प्रदेश शिवसेना यांच्या माध्यमातून ती बोलणी होऊ शकतील आणि ज्या पद्धतीने वरिष्ठ सांगतील त्याप्रमाणे सूचनांचे पालन निश्चित केलं जाईल. आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या बाबतीत आम्ही दावा केलेला आहेच. मागच्या वेळेस ज्या पद्धतीने आम्ही काही रणनीती आखली त्याच्यामध्ये बदल करून ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने काम केलेलं आहे आणि राज्यामध्ये, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी प्रणित जे काही सरकार आहे त्याच्या माध्यमातून जे काही विकास कामं होणार आहेत, होत झालेले आहेत, त्या जोरावर आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आणि निश्चित आम्हाला खात्री वाटते की या निवडणुकीत आम्ही प्रचंड मताधिक्याने विजय मिळवू.